ओ भाई, चल जाता. भाई, नदीला पाणी बघा भाई, कसला खतरनाक पाणी. च्या का पुलाला टेकायला आला पाणी. तुम्ही बघू शकता, नदीला पाणी, तुडुंब पाणी भरलं. अरे बाबा बाबा बाबा. वरती बघू, वरती बघू ना भाई, असं वाटतं ना एकदम डोलं चक्कर होता ना, कारण एवढा पाण्याचा फ्लो बघून ना. गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजलेत आता 11 आणि भाई आम्ही चाललोय आमच्या शेतावर. कुठे? आणि समोर रेनकोटमध्ये येते परी आहे, इकडे सायरा आहे. सायरा से हाय परी, हाय हाय. तर पाऊस काल रात्रीपासूनच चालू आहे. समोर आमचा हा काय चल पुढं मला भिजशील तर पुढं चल. जाता आम्ही चाललो शेतावर. बघू आता किती पाऊस पडले. तर काही आता आम्ही चाललो आपल्या शेतावर. काल रात्रीपासूनच पाऊस, म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस पडायला सुरुवात झाली आणि समोरचा नजारा बघा भाई. आता रिक्षा पडदा टाकायला लागतील, पूर्ण ओली झाली. कालपासून तिची पण बॅटरी डाऊन आहे, काय झाला काय माहिती नाही. तर आता चालू शेतावर. हा आता समोर अकोली स्टॉप आहे. म्हणजे पाऊस काल रात्रीपासून एवढा खतरनाक लागले ना, एकदम डेंजरवाला डेंजर. हो. चला चाललो आहे अशी. एवढ्या पावसात मस्त म्हणजे गरमागरम कधी भजी बिजी खायला भेटली तर भाई एकच नंबर. चल. बघा इथं वाफं टाकून तयार झाल्या, म्हणजे आता इथं गणपतीची भाजी म्हणजे अशी देखणं आलू वगैरे ते लावतील आता इथं. आणि बाजूला आमच्या बायलाला, छोट्या बायलाला मका आहे. आणि बघा आता आमचा आला शेत. शेत म्हणजे हा आमच्या काकाचं घर आहे. वरती दादा राहतं, संजय दादा, आणि खाली राकेश. भाई भरला शेत. हे वारण बघा, पपई लोटली इथं फार बघा, बघता जरा. चल चल. हा अख्खा शेत भरला.
आमचा अंशू भाई स्टंटमॅन. पहिल्या पावसाची मजा भाई. अरे भिजला. पाऊस पडायला लागला आणि रायडिंगचा मौसम पण आता चालू आहे. आणि छत्री आहे ना भाई, ती छत्री पण नवीन घेतली आणि नवीन छत्री पण गलतंय, त्यामुळे मला इन्स्टा 360 आतमध्ये ठेवावं लागतं. ज्याला कुठं माईक नाही पाणी गेला तर फुकट लपडा होईल. मला गेलो मस्त वहिनी चहा ठेवला, गरम गरम चहा पिला पावसान. भाई एवढा भारी वाटला ना गरम गरम चहा. तरी घरची मी चहा पिऊन आलेलो, तरी पण भाई वहिनीचा आता चहा एक नंबर. चला आता या दोघांना घरी पोचवता, जाऊ वाटलं मग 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 गावान जाऊ. गावान काय हाल अहवाल आहे ना तो बघू. काय करता तू? काय खात? हा, काय खातो तू? काय खातो? वडापाव. इथं बसले परी आणि राज. आता जातं त्यांना मला आणल्या. आणि जो काय भाई पाऊस लागले ना भाई खतरनाक. आता आम्ही आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवर आहे, म्हणजे आमचा फ्लॅटला लागूनच टेरेस आहे, आमचा टेरेस फ्लॅट आहे. तिकडून एंट्री मध्ये आमचा तो टेरेस आणि आतून बेडरूम आणि हा असा स्विमिंगचा टेरेस आहे ह्यो. आणि टेरेस अशी असं काय आमच्या पावसाळ्यात असं इतकं सुंदर व्ह्यू आम्हाला बघायला भेटतात त्या टेरेस अशी. हीच काही नेचरची मजा आहे भाई. तर आमच्या सोसायटीन पण तला झाला बघा, पाणीच पाणी. आता चालल्या जरा नदीवर फेरफटका मारून येऊ. जस्ट जेवलो, रिक्षाला मग मग दाखवतो. रिक्षाला मग मी मस्त की पडदा लावलाय ब्लू कलरचा, या ज्या ब्लू कलरचा पडदा आणले. हे दोन्ही बाजून पाणी जाणार नाही. बा इथं बघा, इथं फुल तला झालेला आहे, तळा एकदम कचरा बेटा फुल टपाटप भरले. हे आज असतं भाई एकदम सुनसान भाई, मस्त कॅन्टीन गरम गरम भजे दिसतंय. तर चला आज जाऊ नदीवर, नदीचं काय हाल अहवाल आहे तो बघून येऊ, कारण आज तर असं पुरा सुनसान दिसतंय.
भाई नदीला पाणी बघा भाई, कसला खतरनाक पाणी. का पुलाला टेकायला आला पाणी. तुम्ही बघू शकता नदीला पाणी तुडुंब पाणी भरलं. अरे बापा बापा बापा, कसला पाणी भरलं बघा नदीला. यो नवीन ब्रिज हा, नवीन ब्रिजच्या खाली पायथ्याशी पाणी टेकलं डायरेक्ट. आणि पलीकडे जसं नवीन ब्रिज, जुना ब्रिज. गाडेश्वरवरून ही नदी येते आणि गाडेश्वर आणि हरिग्रामला तिकडून मोरबे साईडून एक नदी येते ना, तर दोघांचा संगम आहे त्या हरिग्रामला होतं आणि दोघे या गाडे नदी म्हणून समोर पुढे जातात. लेन्सला पाणी आला. तर भाई ब्रिजच्या खालून जो का पाण्याचा व्ह्यू आहे ना, ब्रिजच्या खाली एकदम टच झाले. आता आपण या ब्रिजच्या वरतून जाऊ, वरतून बघू का शेवटला काय अडकले खाली तो भाई. आणि इथं आता ब्रिजचं नाव देण्यात येईल काहीतरी. आणि भाई असा काही व्ह्यू आहे ब्रिजचा. ओ कसली पाणी भरले, काहीतरी वाहत आलाय मोठा काहीतरी काय आहे. आणि पहिल्यापासून ना काय नाही कसं मोठं मोठं वाहतच येतं. काहीतरी आले, कोणती झोपडी काहीतरी आले. आणि पुरा ब्रिजला पाणी टेकत आले. केळीचं झाड आहे वाटतं. केळीचं झाड, केळी नाही तर नारळाचं झाड आहे. पुरा पाणी भरलं, ब्रिजला टच आहे एकदम. तिकडे त्या बाजूला पण जाऊ आपण बघायला. सध्या तर नवीन ब्रिजला चालू तर नाही झाला, पण आपण चालत तर मजा घेऊ शकतो. अशी व्ह्यू आहे. पुढे तर बाईक कसली भरलेली वाटतं एकदम. बाई समोर डोंगरा बघा, असं ढग आले, ढग हलका हलका धुका. मी समोर काढली काहीतरी मोठा असं वाहत आलं तिथं. झाडं तर काय माहिती नाही, पण असं लय कचरा विचरा वाहत आलाय. आता नदींका असं अडकलेला असेल ना बाई, तर किती कचरा आले वाहत. तर प्रॉपर नदीचं साफ होईल पाणी. वरती बघू ना बाई, असं वाटतं ना एकदम डोलं चक्कर होता ना, कारण एवढा पाण्याचा फ्लो बघून ना तर आपण असं वाटतं आपण पण त्यान पडू बाई. खतरनाक पावसाचा आज कहर आहे. नदी कहर भरली बघा ना बाई, लय खतरनाक भरली. इथं खाली काहीतरी लागतं ना. हा या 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 याचा तो खाली पत्र्याचा तो होता ना, तो खाली तुटला वाटतं आणि वाहत गेला. मगाशी मी तिथं उभा होतो ना त्या साईडला, तो छत्री माणूस ना तिथं उभा होतो, तिथून दिसत प्रॉपर दिसत होता. नाही तर साप आहे का काय आहे?
समोर एकदम स्ट्रेट आले सापच वाटतं. होय, थंडी वाजता. थंडाला थंडाला. काय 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 खतरनाक. तर गाईज आता आपण आलोय, आपण या नदीच्या या साईडला आलोय आणि समोर दिसतंय ना तो फोटो दिसतो तिथं गणेश घाट आहे आणि गणेश घाटाच्या वर बाजूलाच एक झाड आहे, तो पण अर्धा पाण्याखाली आहे. आणि ते या बाजूला बघा, या आमच्या गावात तीन पोरं आहेत, जी शिवादादा आहे, शिवादादाचा पोरगा पण आहे नक्ष, तो पण आहे तिथं. आणि पोरा दगड पाण्या मारायची जी लहानपणाची मजा आहे ना ती बाई ते आता अनुभव घेतात, कारण आपण लहानपणी असताना जी काय मजा घेतली ते आता ते अनुभवतात. त्यांना बघून मला आपल्या जुन्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या. आणि समोर बाई डोंगरावर जो काय धुका आहे ना बाई, एक नंबर ऑसम लेवल आहे. आणि चला चल शिवादा, ते बाई लहानपणी असताना तिकडे पोरांना मजा आहे ना बाई, खतरनाक आहे. आजच्या गावात काय पाऊस आहे बाई, काय पाऊस आहे. खाली काय वंडा अटकला वाटतं हो, कसला मोठा, लय मोठा वंडा अटकला. पाण्याचा फ्लो तिथंच आहे ना, गोल गोल फिरतं. हा निघला निघला, लय मोठा वंडा आहे. चला, सगळी गावातली लोक आहेत ना रिक्षा घेऊन येतात आणि मग रिक्षा इथं बंद आईच्या गावात काय आहे का रिक्षा तिथं लावून मस्त की नदीचा व्ह्यू येतात. डोंगरावर डोंगरावर बाई काही धुका आहे पावसाचा, असा क्रॉस करू दे नाही तर मग. लहानपणी अशी मजा ना आपण पण घेतलेली आहे, म्हणजे पावसान भिजून, म्हणजे ते कसं पावसान भिजायचा पहिल्या पहिल्या पावसान आणि अख्खा गाव भटकाचा, परत असं नदीवर यायचा आई, ती मजा आपण लय लय घेतलेली आहे. आता कसं जसं जसं मोठा होतो तसं तसं थोडं जबाबदारी रिस्ट्रिक्शन वाढतात बाई. नदीला आता पाणी कंटिन्यू कंटिन्यू पाऊस जर राहिला ना असा 2 दिवस, म्हणजे आजचा दिवस तरी रात्रभर, तर नदीला आरामात पाणी टेकल. नदीला काय टेकल आपलं, सॉरी पुलाला काय, नदीला काय पाणी टेकल बोलतो मी, येडा. पावसामुळे आपली बाई जीप पास लबलब लबलब होतं रे थंडीमुळं. आता जर कंटिन्यू रात्र पाऊस पडला ना तर बाई पुलाच्या वरशी पाणी जाईल नदीचा, इतका बाई नदीला फ्लो आता वाढलेला आहे. आणि बाई खतरनाक आला डोंगरा धुका बाका बाई, काही खतरनाक. तर चला आता घरी जाऊया, कारण ले संध्याकाळ होत आली आता, म्हणजे जवळजवळ एक तास तर मी इथे घालवला बघत बघत. आणि बाई अशी लोकं बघा येतान थांबतान मस्त की नजारा घेतान. पलीकडे तिकडं ना गणपती विसर्जनचा पण घाट आहे, तो पण पाण्याखालीच आहे.
बाई काय खतरनाक भाई, इतका खतरनाक आहे ना. अयो सध्या या ब्रिजचं काम बंद आहे म्हणून मस्त ब्रिज चालायला भेटतंय, नाही तर बाई काम चालू असता तर बाई इथं उभा पण राहायला असता भेटला. बऱ्याचशा गाड्या असं लागल्या असता करायला, नदीचा व्ह्यू बघायला. चलो भाई काय ना झालं, चलो. आता फुल भिजलो मी पण, आता छत्रीन भिजायचा काय राहिलं ना, बाकी सगळं भिजलोय. भाई पाण्याचा फ्लो काय कडे करे भाई. पहिला पाऊस बोलताना भाई जो पाऊस ॲक्च्युली लवकर चालू झाले, लवकर म्हणजे आता नदीवरती बारीक पोरं बघले असेल तुम्ही, पहिल्या पावसाची कशी मजा घेतात. शिवादादा होता आणि त्यांची त्याचा पोरगा आणि बारीक पोरं होती ती पावसानं मजा घेत होती. तर तसं ते दिवस आपण पण लहानपणी असताना लय भोगलं, लय मजा केली भाई, लय एन्जॉय केला. इथला बाई ढसत लोटले डायरेक्ट नदीने, माती सगळी पाण्यानं वाहून गेलेली आहे भाई. बघा आता चला चला काही आता जाऊया घरी आणि घरी मस्त चहा नाश्ता घेऊ, कारण आज जिमला तर सुट्टी आहे, कारण पाऊस पडतोय. जगू बोला आज जिमला जायचं नाही, नाही जायचं तर नाही जायचं, कारण पाऊस पण भरपूर आहे ना, त्याच्यामुळं जरा थोडा आलसावल्यासारखंच वाटतंय. पूर्ण डोंगर बघा, दुकान गायब झाला, दुकान गायब. भजीला किती टाइम लागेल? हा कितना टाइम लगेगा? भजी निकालते हुए भैया. गोप्रो है, गोप्रो कॅमेरा है भाई. लोक बघा मस्त राईडची मजा घेतात, खतरनाक ना. आपण घेतले मस्त, खाली आलो मस्त की गरमागरम कांदा भजी घेतले भाई. आता मस्त की टेरेस जाऊ रट्टू मस्त की कांदा भजी भाई. आणि नदीला पाणी एवढं आले ना भाई, आज जर कंटिन्यू रात्र पाऊस पडला ना तर उद्या नदीला पाणी टेकणार, म्हणजे पुलाला पाणी टेकणार भाई. आपली रिक्षा बघा पार्किंग, आणि पावसाचा परत कालोख झाले एकदा. ही आमची सोसायटी आहे तर जिथं मी राहतोय, आणि आपली तिथं पलीकडे रिक्षा आहे भाई. मस्त खालच्या दुकानाचे ना गरमागरम भजी आणले. आता मस्त की ही भजी आहे ना मस्त इथं डिश ठेवून असा हा समोर नजारा बघत मस्त की बाबा पूर्ण भजी गटम करणार आहोत भाई. आणि नदीचा काही व्ह्यू आहे ना भाई, आता थोडा नदीवर गेलो ना तेव्हा थोडा पावसाचं पाणी कमी झालं, पण ॲक्च्युली आता परत पावसाचं पाणी वाढलं परत आणि पण डोंगर पूर्ण धुक्यान भरलेला आहे. आता ही भजी खाऊ मस्त की गरम गरम. आता ही कोण ना आली तर मी एकटाच भजी संपवणार आहे भाई. हे बाय घे, ये ये काय. तर आता मस्त मी पार्टी करणार ना सारे, आता मी सगळी पार्टी करणार आहे. चटणी होते आता त्याला खा मस्त की चला भजी पटापट. भाई थंड थंड पावसान गरम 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 भजी भाई एक नंबर लागता. सगळे संध्याकाळचे 4 वाजले आणि मस्त चहा संध्याकाळचे समोर बघा पूर्ण डोंगरावर मस्त की असा ढग उतारले आणि समोर असं चहा मस्त की चहा खाऊ आणि आपल्या ब्लॉगला इथंच एंड करू.